नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका हृत्समनो हिंदकेसरी बकासूर आज आदत हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. मी ही अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर नक्की कोणत्या आदत हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल. मी सांगितलं होतं की पठारवाडी मैदानात, पण मित्रांनो, पठारवाडी मैदानात बकासूर नाही दिसणार. मग कोणतं दुसरं आदत हिंदकेसरी मैदान आहे? तसेच मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक किती असणार आहे? तसेच मित्रांनो, जो सोन्या 2211 आणि राणा हे पैरे सांगतात, ते नक्की पैरे असतील का, हेच आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज आदत हिंद केसरीची दोन मैदानं आहेत, एक अंगापूर वंदनचं आणि एक पठारवाडी मैदानाचं. तर मित्रांनो, जे मौजे अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा येथे आदत हिंद केसरीचं मैदान आहे, या मैदानात आपला बकासूर 100% पलताना दिसणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, आज दोन आदत हिंदकेसरी मैदानं आहेत, एक पठारवाडी आणि एक मौजे अंगापूर. पण मित्रांनो, आपला बकासूर मौजे अंगापूर वंदन येथे दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो, जी चर्चा आहे की बकासूरचा पैरा सोन्या 2211, कोण म्हणतं राणा, तर मित्रांनो, हे पैरे नाहीत. सोन्या 2211 पठारवाडी मैदानात दाखल झालेला आहे, त्यामुळे हा पैरा असू शकतच नाही. आणि राणा, तर राणाशी माझं बोलणं झालेलं आहे. राणावाल्यांनी सांगितलं की बकासूर हा पैरा नाहीच आहे. त्यामुळे पैरा मित्रांनो नवीनच आदतच वासरू आहे. मौजे अंगापूर वंदन तालुका जिल्हा सातारा तिकडचाच आदत वासरू हा बकासूरचा पैरा असणार आहे. त्यामुळे नवीन वासरू असल्यामुळे पैरा समजून येत नाही. पण मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक किती? बकासूर मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 8वर चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 5मध्ये तास 8वर मौजे अंगापूर वंदन मैदानात. बघूया आता आपला बकासूर नक्कीच आदत हिंदकेसरी मैदानात धुमाकूळ घालेल आजच्या मैदानात नवीन वासरासोबत मौजे अंगापूर वंदन मैदानामध्ये. बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.